हाय, हॅलो, नमस्कार. मी Usha lengare आज या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. पुन्हा एकदा आपण एका नवीन ब्लॉगला सुरुवात करत आहोत. तर मकर संक्रांतीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा आपल्या परिवाराला, आपल्या यूट्यूब फॅमिलीला, सर्वांना मस्तपैकी शुभेच्छा. धागा तुम्ही व्यवस्थित नाही आणलाय. <laughs> पतंग उडवायला लागले.
माकडासारखं, माकडाचं उडवतं तिथे.
माझ्या काय, ए, जा दादा, जा, तू पण जा, जा उडव जा. अनुष्का, त्याला पण दे. अगं अनुष्का, एका ठिकाणी जाऊन उडवायचा असतो का पतंग बाळा?
नहीं जा, ठीक, जा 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 जा।
ए, हवा आले, उडतोय, उडवा.
ये दक्ष, आगे दिखना, आगे मान जाए.
अनु, झालं पतंग उडवून? अनुष्का, पतंग उडवून झालं का विराट? अरे धागा दो फेकून. हा, इचिंग होतंय, दे काढते. हात दे. जा पाणी पिऊन ये जा, तुला लई ताण लागले पतंग उडवून उडवून. अरे थांब थांब. ते दे. हळू हळू हळू. लगेच लावायची असती का चिकटपट्टी? विराटने काढली का? चिकट टेप लगा के आया है क्या?
अरे बाप.
धागा दे ना, धागा दे ना, धागा देतो. असं येड्यासारखं नसतं करायचं बाळा तुम.
खेळ केले.
अरे.
एक मिनट, एक मिनट, को मान जाए, लग जाएगा.
गिरा गया. आणि पकड ना. ए बघ, हवा येते, या लवकर या.
आंटी, इसके ऊपर से ऐसा डाल. अरे, इसके ऊपर से डालो ना एक बार. अरे, फंस जाएगा, कट जाएगा.
ऐसे?
हाँ, वो पतंग इस साइड डालो ना, निकल जाएगी. हाँ, ये साइड डाल दो.
धर की तिकडे धर, मी इकडून धरते.
एक बार उड़ा ना.
जब तक वो सही
वाकडा धर नको. वीरू कुठे गेला ग?
पाणी प्यायला. दादा गोळा करून द्यायला.
कुठे दादा? दादा उड़ा के दे देना इसको. उसका ही नहीं उड़ रहा है तो उसका कहाँ से उड़े?
मान जाए,
हाँ.
मान जाए, फिर हाथ में लग जाएगा, ये कड़क है.
अच्छा, वो कड़क है.
हाँ, प्लास्टिक वाला.
प्लास्टिक का अच्छा रहता है क्या?
होतं तिथं पण तिला मागत होतं 150 होतं.
नहीं, अच्छा तो रहता है, पर इससे ना कड़क है, कड़क.
झालं का पाणी पिऊन दादा?
बस.
जा की, जा की तिकडे उडवत जा. पलीकडे जा, पलीकडे जा, मी काढते.
बरं का?
हां.
तिकडं.
जा तिकडे जा, अजून जा मागे, अजून मागे जा.
इथलं.
हां, बस. मोठ्याने उडव. हू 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 हू. <laughs>
की मम्मी दादा.
ए नो, नीट नीट उडव.
काय दादा सांगू?
नको, राहू दे, राहू दे दादा. नमस्कार, आज आहे भोगी आणि तुमच्या इकडे सुद्धा I think भोगीची भाकरी आणि भाजी केली असेल. तर आमच्या इकडे त्याला खेंदट म्हणतात आणि तिळाच्या भाकरी म्हणतात. तर आज झालेलं आहे आणि त्यानंतर आम्ही जाणार आहोत आता संक्रांत घ्यायला, म्हणजे खण घ्यायला जाणार आहोत. सो जर पॉसिबल असेल तर हे ह्या सरांना सांगितलेलं आहे मी, थोडंसं शूट घे करून. मग तो आता घेतोय की नाही माहीत नाही, तर त्याप्रमाणे तुम्हाला मी सांगत जाईल. ओके, चला आता आपण जाऊया. मग संक्रांतीचे खण घ्यायला आम्ही गेलो आणि आमच्या सरकारांना मी शूट करायला सांगितलेलं, तर त्यांनी वरती मोबाईल पकडलेला आणि खाली काहीच दिसत नव्हतं. सो मग म्हटलं राहू दे, मी थोडंफार जे काही शूट करते तेवढं दाखव म्हटलं. मग हे काय थोडंसं त्यांनी घेतलं जेवढं, म्हटलं बस आता, माझं मी नंतर घेईल. आणि खूप गर्दी होती, सो मी इथे लाईनला उभा राहिलेली होती. अक्षरशः एकाच ठिकाणी खण मिळतात आमच्या इथे, त्याच्यामुळे प्रत्येक वर्षी मग यांच्याकडूनच घेते मी खालून, जास्त लांब जाण्याची पण काही गरज नाही. आणि इतका मोबाईल फिरवतोय की काही बोलायचं कामच नाही. तर मी माझ्या मैत्रिणी आणि बिल्डिंगमधल्या काही बायका आम्ही सगळे मिळून इथे खण घेत होतो. आणि मग खण घेतले आम्ही आणि जवळपास अर्ध्या बिल्डिंगचे आम्हीच खण घेतले होते, कारण प्रत्येक जण कामावरती होतं, कुठेतरी कुठेतरी होतं. त्याच्यामुळे मग आम्ही एवढे सगळे खण जवळपास 5 बायकांचे खण आम्ही काढले होते इथे. आणि याला आता हळदी कुंकू वगैरे लावून आम्ही घरी घेऊन जाणार आहोत. आणि त्यानंतर मला जोडवी घ्यायची होती. आमच्या इथे संक्रांतीला जोडवी वाढवावीत असं म्हणतात, सो मग त्याच्यामुळे मी जोडवी घेतली, अगदी एकाच भाराची घेतली.
छान डिझाईन होती एक, सो मग तीच डिझाईन घेतली आणि लास्ट इयरची पण होती, त्यामुळे म्हटलं चला ठीक आहे, वाढवायचंच आहे तर वाढवूया. आणि इथे मी वाट बघत होते, मावशी बोललेल्या की मला हळदी कुंकाला खाली आहे, तर हिचा पहिला सण आहे, ही ऐश्वर्या आहे आणि आमच्याच फ्लोअरवरती राहते. सो तिकडे गेली. त्यानंतर सकाळी उठल्यानंतर संक्रांत होती आणि इथे मी येळवणी म्हणतात याला, तर येळवणी काढली, कणिक मळलेली होती आणि पुरण वाटायला घेतलेलं होतं. आणि इथे मी बडीशोप, सुंठ आणि वेलची हे सगळं भाजून इथे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. इथे मी हे आता वेलची भाजत आहे मी. सो थोडं थोडं करून एक एक पोर्शन करून घेणार आहे. भात वगैरे शिजवलेला आहे. त्यानंतर आमटी झालेली आहे. तर आमटीची रेसिपी मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये स्पेशल सांगणार आहे. खूप मस्त आमटी लागते आणि टमटमीत अशा फुगलेल्या पुरणपोळ्या आज मी इथे केलेल्या आहेत. त्याची रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये येऊन सांगा, नक्की कधीतरी तो देण्याचा प्रयत्न करेल. मस्त होतात माझ्या पुरणपोळ्या आणि माझ्या मिस्टरांना खूप आवडतात पुरणपोळ्या. सो आज पुरणपोळ्या केलेल्या होत्या आणि ऑफिसमधली सगळी म्हणजे 2-3 मुलं येणार होती जेवण्यासाठी. ते ॲक्च्युली बंगाली आहेत, तर त्यांनीसुद्धा काहीतरी घेऊन येतात. जर घरी येत असतील तर ते रिकाम्या हाती येत नाहीत. सो आता संध्याकाळी त्यांनी काहीतरी त्यांच्या स्टाईलचं ते घेऊन येणार आहेत. तर बघूयात आता पुढे कसं शूट पॉसिबल होतं आहे त्याप्रमाणे मी घेत जाईल. तर इथे माझ्या पुरणपोळ्या वगैरे झालेल्या आहेत आणि मला तयारीसुद्धा करायची होती माझी स्वतःची पण. सगळ्यांचं जेवण बनवलं. जवळपास आम्ही पकडून 7 ते 8 जणं होतो आणि अर्धा किलो आणि वरती 250 ग्रॅम इतकं मी हे डाळ टाकलेली शिजायला. तर सगळा स्वयंपाक केला आणि तयारी करून आम्ही सगळ्या बायका इथे निघालेलो होतो ववसण्यासाठी. आमच्या इकडे बोलतात ववसायला जायचं. तर मध्ये काही ववसून आलेल्या बायका असतात त्या हळदी कुंकू लावतात. आणि इथे एक शंकराचं मंदिर आहे मोरोळमध्ये, तर तिथे आम्ही या मंदिरामध्ये आम्ही इथे ववसायला जातो. अगोदर देवाच्या इथे पूजा करतो आणि नंतर मग तुळशीला वगैरे. तर सगळं काही पॉसिबल झालं नाही शूट घेणं, जितकं झालं तितकं मी तुम्हाला शूट देण्याचा म्हणजे घेण्याचा प्रयत्न केला, तितकं मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. सो बघूयात आता पुढे काय काय होतंय.
त्यांना बोल. फुला मावशी.
हो ना बाबा,
एक तू तिथे जा.
तुळशीला की या.
झालं.
हे अर्पिता कंटिन्यू काढते हा.
ताटे इथं ठेवा आणि मग इकडे या. फोटो इथं बघा, इथं. तुमच्या काढते. माझ्या मम्मीचा.
ए अनु, स्लो मोशन मध्ये व्हिडिओ काढ.
स्लो मोशन कुठे करायचं?
इकडे काढून दे.
तर घरी आल्यानंतर संध्याकाळी भजी केले, कांदा भजी. मस्त झाले होते. पहिल्यांदाच केले होते. मी जास्त काही भजीच्या नादी लागत नाही, पण केले आणि खूप छान झाले फर्स्ट ट्रायमध्ये. मला एक जणांनी सांगितलं होतं, सो ती रेसिपी मी फॉलो केली आणि खूप छान भजी झाले. पाणी नव्हतं टाकलं आणि ते जेवायला संध्याकाळी माणसं येणार होते, त्याच्यामुळे मग पोळ्या, दूध, गुळवणी आणि तूप होतं गावठी, भात वगैरे केलेला होता, आमटी होती. असा सगळा स्वयंपाक मी करून ठेवलेला. तर संध्याकाळी आल्यानंतर आम्ही सगळेजण एकत्र जेवण केलं आणि मस्तपैकी आमची संक्रांत झाली आणि भजीसुद्धा खूप छान झाली होती. आजचं सगळं जेवण अप्रतिम झालं होतं. तसं तर रोजचंच होतं, कधीतरी फसतं, पण छान होतं नेहमी जेवण.
तर आम्ही ही संक्रांत मस्तपैकी एन्जॉय केली. तुम्ही कशी केली कमेंट सेक्शनमध्ये नक्की येऊन सांगा.